मंडळी नमस्कार. गेले 4-5 दिवस झाला पाऊस पडतोय. सकाळी नाही आलं तर दुपारी येतो, दुपारी नाही आला तर संध्याकाळी येतो, संध्याकाळी नाही आलं तर सकाळ सकाळ तर पडतो. तर मंडळी, आम्ही आहे डाळिंबीच्या बागामध्ये. तर तुम्ही बघताय भरपूर असं गवत झालेलं आहे आपल्या डाळिंबीच्या बागेमध्ये. तर काय करणार मंडळी, पावसामुळं काय काम करता येईना गेलं आणि आपल्याला अशा प्रकारे माती पण झाडासनी लावून घ्यायची आहे. पण काय करणार आता, पावसानं सुचना गेले काम. दुपारी ऊन पडलं तर का असं पडतंय की कामच करू वाटत नाही. आणि पावसानं बघा अशी डाळिंबाची झाडं झालीत आपली. <clears throat> मंडळी, आपली डाळिंबाची लागण आहे फेब्रुवारी 28 तारखेला. तर बघा, तर आपली एकूण 9 महिन्याची बाग आहे. तर कशी सांभाळले सांगा कमेंट करून मंडळी. तर बघा, हे आता आपल्याला आता आज तर पाऊस उघडलेला आहे, वातावरण पावसाचं थोडं आहे. मला तर वाटतं आज नाही पाऊस येणार. तर आला तरी पण आपल्याला हे जेवढं जेवढं मोठं मोठं जे गवत आहे ते तर काढून घेणं गरजेचं आहे, कारण आपल्याला आणि ह्याच्यात खत भरायचं आहे, माती ओढून घ्यायची आहे, झाडांना माती लावणं गरजेचं आहे मंडळी. तर आज ठरलं एक आणि केलं दुसरंच चालू, असं माझं झालं आहे. मी चालू केली फवारणी मंडळी. मंडळी, आपलंच असं यूट्यूबवरच्या चॅनलवर आपलं नातं असं भक्कम कायमस्वरूपी राहावं यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका मंडळी.